नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण खास टिफिनमध्ये देण्याकरिता मऊ लुसलुशीत चपाती कशी तयार करायची ते आज आपण बघणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता अगदी अशी टम्म फुगलेली आणि त्याचबरोबर अगदी मऊ लुसलुशीत आणि don padri मी इथे चपाती तयार केलेली आहे. तर याच पद्धतीची अगदी अशी परफेक्ट चपाती तयार करण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे चपाती तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला सगळ्यात आधी अगदी थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि यामध्ये मीठ टाकल्यानंतर हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच मीठ छान सगळीकडे लागलं जातं. आणि त्यानंतर आता यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकून याचा छान आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता इथे असा कणकीचा गोळा तयार झाल्यानंतर याला छान आपल्याला असं जोर लावून मळून घ्यायचं आहे. आता प्रत्येक वेळेला आपल्याकडे खूप जास्त वेळ नसतो, तर त्यासाठी काय करायचं आहे, असं हातावर पाणी घेऊन याला छान असं अगदी थोडंसं चुरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही कणिक आपल्याला अशीच राहू द्यायची आहे, म्हणजेच ती दहा ते पंधरा मिनिटानंतर छान अशी मुरल्या जाते आणि स्वयंपाक करत असताना आपला वेळ देखील वाचतो. तर प्रत्येक वेळी आपल्याला अशा पद्धतीने कणिक छान अशी दहा ते पंधरा मिनिट मुरू द्यायची आहे, म्हणजेच याच्या पोळ्या छान अशा अगदी मऊ लुसलुशीत होतात आणि लाटायला सुद्धा अगदी त्रास जात नाही. तर इथे कणकेवर प्लेट झाकून मी ही कणिक दहा ते पंधरा मिनिटांकरिता छान मुरायला ठेवलेली होती. आता त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि तेलाच्या हाताने ही कणिक छान अशी पाच मिनिटांकरिता अगदी अशी मळून घ्यायची आहे. तर इथे गव्हाचं पीठ मळत असताना आपण जितक्या वेळपर्यंत हे गव्हाचं पीठ मळून घेऊ तेवढ्याच जास्त पोळ्या अगदी अशा मऊ लुसलुशीत बनून तयार होतात. त्यामुळे जितका वेळपर्यंत आपण ही कणिक मळू शकतो तेवढ्या वेळपर्यंत आपल्याला ही कणिक छान अशी मळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे अगदी असा सहजपणे अगदी मौसूद असा गव्हाच्या पिठाचा गोळा मी इथे छान असा तयार करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपण इथे लगेचच पोळ्या करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे सगळ्यात आधी छान असा हाताला गव्हाचं पीठ लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर अगदी कणकेचा छोटासा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. आपल्याला जितक्या आकाराची पोळी बनवायची असेल तेवढ्या आकाराचा गोळा आपल्याला इथे घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मी इथे गोळा छान असा प्रेस करून घेतला आणि मी इथे दोन्ही बाजूनी छान असं फोल्ड करून मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बघू शकता मी इथे अगदी छान असं प्रेस करून घेतलं आणि त्यानंतर यावर कोरडे पीठ लावून ही पोळी आपल्याला छान अशी लाटून तयार करायची आहे. तर इथे चपाती लाटत असताना सगळ्यात आधी आपल्याला छान चपातीच्या कडा पूर्णपणे आपल्याला लाटण्याने छान अशा लाटून घ्यायच्या आहे, म्हणजेच चपाती अगदी अशी पातळ होते आणि त्याचबरोबर ती फाटत सुद्धा नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता मी इथे अगदी असं कडेकडेनी लाटणं छान फिरून घेतलं आणि मस्त अशी गोल गोल मी इथे चपाती बनवून तयार केलेली आहे आणि चपातीसुद्धा अगदी अशी पातळ मी इथे लाटून तयार केलेली आहे. फक्त ही चपाती लाटत असताना आपल्याला एकसारखी लाटायची आहे, म्हणजेच चपाती छान अशी फुगून तयार होते आणि तेवढीच मऊ लुसलुशीत होते. त्याचबरोबर याला छान असे पदरसुद्धा सुटतात. आता इथे चपाती भाजण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तवा छान गरम आल्यानंतर यावर आपल्याला सगळीकडे तेल लावायचं आहे. असं केल्याने पोळी तव्याला चिकटत नाही, म्हणूनच आपल्याला अशा पद्धतीने याला तेल लावून घ्यायचं आहे आणि यावर आता आपल्याला ही पोळी टाकून घ्यायची आहे. पोळी अगदी अशी हलकीशी एखादी सेकंद आपल्याला शिजून घ्यायची आहे आणि त्यानंतर पोळीचा भाग आपल्याला पलटून घ्यायचा आहे. आता पोळी शिजवत असताना आपल्याला गॅस नेहमी मोठा ठेवायचा आहे. असं केल्याने पोळी अगदी मौसूत होते. जर तुम्ही अगदी कमी गॅसवर पोळी शिजवायला जाल तर तुमची पोळी अगदी अशी वातड बनून तयार होते. त्यामुळे कधीही पोळी शिजवत असताना आपल्याला नेहमी गॅस मोठा ठेवायचा आहे. आता इथे गॅस मोठा आहे आणि मोठ्या गॅसवर आपल्याला ही पोळी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने एखाद्या सुती कपड्याने ही पोळी आपल्याला छान प्रेस करायची आहे, म्हणजे छान अशी ही पोळी अगदी अशी टम्म फुगून तयार होते. आता इथे पोळी अगदी थोडीशी शिजल्यानंतर आपल्याला अगदी बोटाच्या मदतीने किंवा सराट्याने आपल्याला अगदी थोडं थोडं यावर छान असं तेल टाकायचं आहे, म्हणजेच ही पोळी अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत मौसूद बनून तयार होते. तर इथे अगदी अशी मौसूद चपाती बनून तयार झालेली आहे. आता मी याच पद्धतीने सगळ्या चपात्या तयार करून घेणार आहे. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, चपाती भाजत असताना अगदी चपाती थोडीशी भाजल्यानंतर यावर बोटाच्या मदतीने किंवा सराट्याने अगदी थोडं थोडं यावर तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजेच ही पोळी संध्याकाळ होईल तरीसुद्धा ही पोळी अगदी अशी मौसूद राहते. तर इथे अशाच पद्धतीने सगळ्या चपात्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी अशी मौसूद आणि अगदी अशी पातळ चपाती मी इथे तयार केलेली आहे. तर या पद्धतीने तयार केलेल्या चपात्या अगदी थंड झाल्यानंतरही आणि त्याचबरोबर दुसऱ्या दिवशीच्या सकाळपर्यंत सुद्धा या चपात्या अगदी अशा मौसूद राहतात. त्याचबरोबर या पद्धतीने तयार केलेली चपाती अगदी don padri chapati बनवून तयार होते आणि don padri chapati गरमागरम खायला सगळ्यांनाच आवडते. तर अशा पद्धतीने चपाती बनवून तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा घरी गरमागरम छान अशा चपात्या बनवून तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.